अहमदनगर शहरातील रेल्वे स्थानकामध्ये अतिरेकी घुसले असल्याचा फोन अहमदनगर पोलीस अधीक्षक कार्यालयात आला ही घटना समजताच पोलीस यंत्रणा खडबडून जागी झाली पोलीस पथकाने रेल्वे स्टेशन गाठलं पोलीस प्रशासनाचा इतका मोठा ताफा डॉग स्कॉड रॅपिड फोर्स क्यू आर टीम इतका मोठा ताफा पाहताच नागरिकांच्या काळजाचा ठोका चुकला अत्यंत नियोजनबद्ध रेल्वे स्टेशनमध्ये पोलीस प्रशासनाने घुसून त्या अतिरेक्यांना बाहेर काढले रेल्वे स्टेशन परिसरातील सर्व उपस्थित नागरिकांनी पोलिसांच्या या कामगिरीनंतर सुटकेचा निश्वास सोडला दरम्यान या घटनेनंतर पोलीस प्रशासनाने सांगितले की हे प्रात्यक्षिक होते शहरात अनुचित प्रकार घडला तर अहमदनगर पोलीस कशा प्रकारे सक्रिय आहे हे या प्रात्यक्षिकेच्या माध्यमातून दाखवण्यात आले आज नगर पोलिसांतर्फे आम्ही एक डेमो आयोजित केलेला होता की टेरेस होस्टे सिच्युएशन ज्यावेळेस टेरेस अटॅक होतो आणि सामान्य लोकांना किंवा इतर कुणालाही होस्टेज ठेवलं जातं आणि ते वेगवेगळ्या वे डिमांड करत असतात अशी परिस्थिती जर निर्माण झाली तर ती कशी हँडल केली पाहिजे या संदर्भात हा डेमो होता याच्यामध्ये आमची क्यू आर टी होती आर सी पी होते लोकल सगळे पाच पोलीस स्टेशन होते आमचे सगळे डी वाय एस पी आणि रेल्वे आर पी एफ आणि जे आर पी एफ याचे सगळे अधिकारी कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि हे हा डेमो आम्ही यशस्वीरित्या आपल्या अहमदनगर रेल्वे स्टेशनला पार पाडेल थँक्यू